प्रिय मित्रांनो, आज 22 मार्च आणि शनिवार आणि आजच्या दिवशी आपल्याला शुभवर्तमानात दाखवून दिलेला आहे की प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये येतो आणि विशेषतः तो पापी लोकांमध्ये फिरतो. जकातदार आणि पापी लोक ह्यांच्याबरोबर तो जास्त संबंध ठेवतो, मैत्री करतो, त्यांच्याबरोबर तो जेवतो, खातो, पितो. अशा हेतूने की त्याला वाटतं की ह्या लोकांचं तारण करावं. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये अशा प्रकारचं तारण करून आपल्या सर्वांना स्वर्गाचं वाट दाखवण्यासाठी प्रयत्न करतो. परंतु शास्त्री परुशी आहे ते येशूची टीका करतात आणि येशूला अशा ह्या कार्यापासून प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करतात. परंतु येशू त्यांना दाखवतो की देव किती दयाळू आहे आणि तुम्ही जर पश्चाताप केला आणि त्याद्वारे देवाकडे वळालात तर परमेश्वर तुमचं नक्कीच तारण करेल. आणि म्हणून अशा ह्या परिस्थितीमध्ये प्रभू येशू ख्रिस्त जणू काही त्यांच्या विचाराला प्राधान्य देत नाही, तर तो परमेश्वराची इच्छा काय आहे आणि परमेश्वर मला काय सांगतो आहे आणि म्हणून तो त्यांच्याशी ऐक्य साधतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी जेव्हा पापी लोक आहेत त्यांना अधिक गरज आहे आणि येशूचं प्रेम पाहून ते देखील पश्चाताप करतात आणि देवाकडे वळतात आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन होतं. परंतु हे जे शास्त्री परुषी आहेत त्यांना सगळं ज्ञान आहे, देवाने सांगितलेल्या सगळ्या गोष्टी त्यांना ठाऊक आहेत, पण त्यांच्या स्वतःचं परिवर्तन होत नाही आणि स्वतःची मनं देवाकडे वळत नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी मोठे कोण? हे पापी पश्चातापी करणारे लोक. ते केवळ शास्त्री परुषी आहेत म्हणून ते मोठे नाहीत. ते कदाचित मोठमोठ्या जागा बघतील, परंतु परमेश्वराची इच्छा काय आहे की माणसाने देवाकडे वळावं. त्यासाठी त्याने स्वतःचा साक्षात देवाचा पुत्र ह्या जगामध्ये पाठवला आणि त्या देवाने आपल्यासाठी हा क्रूस सहन केला आणि त्याद्वारे आपल्या सगळ्यांचं तारण केलं. प्रिय मित्रांनो, आपल्यामध्ये देखील अशी प्रवृत्ती आहे, मला सगळं काही ठाऊक आहे, मी सांगेन तेच खरं. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या ठाई नम्रता नसेल, पश्चातापी प्रवृत्ती नसेल तर आपण देवाकडे कधीच वळू शकत नाही.